संगमनेरला अवकाळी पावसाने दाणादाण, पिकांचे मोठे नुकसान. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ, निमज धांदरफळ, नांदुरी, दुमाला, पेमगिरी, कवठे धांदरफळ या गावांना अवकाळी पावसाने चांगलेच झोडपून काढले आहे. अवकाळी पावसाने शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर कवठे धांदरफळ येथील निवृत्ती रखमाकुले यांच्या मालकीच्या दोन गायींवर वीज पडून त्या दगावल्या आहेत. संगमनेर शहर आणि तालुक्याला दुपारी 3:30 पासून ते 5 वाजेपर्यंत जोरदार अवकाळी पाऊस झाला. या पावसाने सर्वत्रच पाणीच पाणी झाले होते आणि काढणीला आलेला गहू, कांदा व इतर पिकांचे नुकसान झाले. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत. दिवसभर कडक ऊन पडते आणि पहाटेच्या वेळी थंडी जाणवते. अशातच गेले 2-3 दिवसांपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. पावसाचे वातावरण तयार झाले होते. दुपारी 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास अचानक आकाशात ढग दाटून आले आणि विजेंचा कडकडाट सुरू होऊन जोरदार अवकाळी पावसाला सुरुवात झाली. या पावसाने सर्वांचीच धांदल उडाली. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ या गावाला या अवकाळी पावसाचा चांगलाच फटका बसला. या पावसामुळे शेतकऱ्याच्या शेतात पाणी साचले होते. तसेच ओढे, नाले आणि डोंगरकडेही थोड्याच वेळात जोरात वाहू लागले. पावसाने सर्वत्रच पाणीच पाणी झाले होते. त्यामुळे काढणीस आलेला गहू, उन्हाळी बाजरी, कांदे व चारा पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असून इतर जीवितहानीची प्राथमिक माहिती प्राप्त झालेली नाही. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.